रात्रीच्या राहिलेल्या चपात्यांचे तुकडे करायचं. रात्रीच्या राहिलेल्या चपात्याचे तुकडे बनवण्या क्रिस्पी चपातीचे तुकडे बनवण्यासाठी चपाती मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. कढईमध्ये तेल टाकायचं, त्यामध्ये जिरे, मोहरी, जिरे, मिरची, शेंगदाणे, छान असं खरपूस तळून घ्यायचं शेंगदाणे. त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकायचा. कांदा परतून झाल्यानंतर हळद टाकावी, त्यामध्ये थोडी लाल पावडर चवीपुरती आणि मीठ टाकायचं, चवीपुरते मीठ. मिक्सरमधून बारीक करून घेतलेली चपाती त्यामध्ये टाकायची. कोथिंबीर टाकायची. छान असं खरपूस भाजून घ्यायचं. थोडीशी साखर टाकायची आणि छान खालीवर करून घ्यायचं. खरपूस असं मस्त असं तयार झालं शिळ्या चपातीचे तुकडे. तयार झाले शिळ्या चपातीचे तुकडे.